आमदार बांगर हल्ला प्रकरणात 10 शिवसैनिक आरोपींना ANJANGAON SURJI न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कस्टडी सुनावली. त्यानंतर आणखी 4 आरोपींना अटक केली असून दिनांक 27ला 14 आरोपी न्यायालयात हजर केले असता त्यामध्ये आरोपी महेंद्र दिपटे, राजेंद्र अकोटकर, अभिजित भावे, गजानन चौधरी, सुनील उर्फ गजानन हाडोळे, रवींद्र नाथे, गजानन विजयकार, शरद फिसके, मयूर राय, गजानन फाटे, अंकुश गुजर, प्रवीण ज्ञानेश्वर नेमाडे, विनोद पायघन, अंकुश दातीर या 14ही आरोपींना ANJANGAON सुर्जीचे न्यायालयाचे न्यायाधीश SR Jadhav यांच्या न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली असून त्यांची रवानगी सेंट्रल जेल अमरावती येथे करण्यात आली. या सर्व आरोपींविरुद्ध 307, 353, 143, 147, 149, 441 असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले. तर पोलिसांनी राजकीय दबावापोटी आरोपींवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केल्याची चर्चा शिवसैनिकांमध्ये आहे. तेव्हा दुसऱ्या दिवशी शिवसैनिकांना न्यायालयात पोलिसांनी चोख बंदोबस्तात आणले असता त्यांना मध्यवर्ती कारागृहात नेत असताना शिवसैनिकांनी शिवसेना जिंदाबाद असे नारे देण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराज की.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.